यावल शहरातील विस्तारित भागात राहणाऱ्या भाविक भक्तांनी अंजाळे या गावाजवळील तापी नदी पात्रातून पवित्र तापीचं जल घेत श्री अर्जुनेश्वर महादेव मंदिरापासून ते थेट यावल शहरातील गंगेश्वर महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रा काढली आणि या ठिकाणी महादेवांना जलाभिषेक करण्यात आला व भाविक भक्तांना प्रसाद वितरण करण्यात आला. ही कावड यात्रा दिनांक पंचवीस ऑगस्ट रविवार रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाली. यावल शहरात विस्तारित भागात भुसावळ रस्त्यावर गंगानगर आहे. या गंगानगरमध्ये गंगेश्वर महादेव मंदिर आहे. या महादेव मंदिरात या परिसरातील रहिवासी भाविक भक्त महिलांनी मोठ्या संख्येत एकत्र येऊन अंजाळे गावाजवळील तापी नदी पात्रातून पवित्र जल घेतले आणि तेथील अर्जुनेश्वर महादेव मंदिरापासून ते थेट यावल शहरातील गंगानगरमधील गंगेश्वर महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रा काढली. सुमारे दोनशेहून अधिक भाविक भक्त या कावड यात्रेमध्ये सहभागी झाले होते. कावड यात्रेचे नेतृत्व विस्तारित भागातील रहिवासी तथा कावड यात्रेचे अध्यक्ष सुनील गावडे व सौभाग्यवती अस्मिता गावडे यांनी केले होते. मोठ्या संख्येत भाविक भक्त या कावड यात्रेमध्ये सहभागी झाले होते. ही कावड यात्रा यावल येथे पोहोचल्यानंतर श्री गंगेश्वर महादेव मंदिरात महादेवांना जलाभिषेक करण्यात आला व त्यानंतर आरती संपन्न होऊन भाविक भक्तांमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात यावल शहरातील गंगानगरमधील भाविक भक्तांची श्री अर्जुनेश्वर महादेव मंदिर अंजाळे पासून ते थेट गंगानगरमधील गंगेश्वर महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रा संपन्न झाली.
यानं आपण ठेवला तरी पूजेले काम आहे दानपेटीचं.